राज्यात महायुती सरकारने विधिमंडळाच्या अधिवेशनात मंजूर केलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात Buldhana जिल्ह्यातील मोताळा शहरात काँग्रेस पक्षाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोताळा तहसील कार्यालयात Thiya Andolan करत जनसुरक्षा कायद्याच्या प्रती जाळून निषेध व्यक्त केला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देत काँग्रेसने हा कायदा रद्द करण्याची मागणी केली. काँग्रेसचा आरोप आहे की हा कायदा लोकशाहीच्या मूल्यांना बाधा असणारा असून तो सर्वसामान्य जनतेच्या हक्कांवर गदा आणतो. जनतेची मुस्कटदाबी करणारा हा कायदा रद्द केला गेला पाहिजे. या आंदोलनात काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जनताच्या मूलभूत अधिकारांसाठी काँग्रेसचा संघर्ष सुरूच राहणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज काँग्रेस पक्षाने जे काही आंदोलन इथे उभं केलेलं आहे, त्या आंदोलनाचा मुख्य मुद्दा असा आहे की शासनाने जे पाचवी बहुमतावर जे कायदा मंजूर केलेला आहे, हा कायदा ह्या देशाच्या लोकशाही मूल्याला आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला कुठेतरी गाळून टाकण्यासारखा आहे. आज प्रत्येकाला जर आपल्या मागण्या मागायच्या असेल, आपल्या काही अडचणी असेल, ह्या न सरकारला प्रश्न विचारू नये यासाठी हा कायदा आणला गेलेला आहे. हा काँग्रेस फक्त हा पक्ष काही काँग्रेस म्हणून आम्ही स्वतः आमच्या स्वतःसाठी याला विरोध करत नाही, तर हा जनसामान्यासाठी, हा बहुजनांसाठी आम्ही हा विषय घेऊन चाललेलो आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा maharashtra आहे. ह्या महाराष्ट्राच्या नेत्या प्रत्येक व्यक्तीला आपला हक्क मागण्याचा हा पूर्ण अधिकार आहे आणि तो अधिकार कुठेतरी ह्या कायद्याने तो दवडला जात आहे. मागे मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांनी बोललेत की आज महाराष्ट्रामध्ये नक्षलग्रस्त फक्त दोनच तालुके उरले आहेत, तर दोन तालुके उरले असतील तर पूर्ण महाराष्ट्रासाठी हा कायदा लागू करायचं कारण काय? नक्कीच पुढचा हेतू जो दिसतोय तो हुकुमशाही दिसतोय. कुठेतरी हुकुमशाही ह्या देशावर, ह्या राज्यावर यावी म्हणून कुठेतरी आमचं सर्वांचं म्हणणं दाबले गेलं पाहिजेत, आम्हाला कुठेतरी प्रकटना करता आली पाहिजे नाही म्हणून हा कायदा राज्यात आणलेला आहे. तर आमच्या सर्वांचं काँग्रेस पक्षाचं म्हणणं आहे की हा काँग्रेस पक्षाने एक घेतलेला मोठा विळा आहे. जोपर्यंत हा कायदा मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही इथे या गोष्टी ठाम आहे.
maharashtratv24 करिता शिवाजी मामनकर, Buldhana.